Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील Ratris khel chale 2च्या 27 फेब्रुवारीच्या भागात वच्छी काशीच्या लग्नाची वरात नायकांच्या वाड्यावर घेऊन येते आणि खूप नाचते. अण्णा तिला बघून बंदूक काढतात. मात्र इंदू दत्ताला त्यांना अडवायला सांगते. दत्ता वर जाऊन त्यांना थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो, मात्र अण्णा काहीच ऐकत नाही आणि खाली जातात. मात्र तोपर्यंत वरात निघून गेलेली असते. वरात गेलेली बघून अण्णा दत्ताने त्यांना अडवलं म्हणून त्याला खूप मारतात आणि वच्छीने माझ्या दारात वरात आणली म्हणून आता या पौर्णिमेच्या आत मी माझ्या घरात मांडव घालीनच असं ते बोलतात आणि निघून जातात. इथे वच्छी वरात घेऊन स्वतःच्या घरी येते आणि नाचतच असते. तेव्हा ती दारातलं माप आधीच कोणीतरी उधळून दिलेलं असतं ते बघते. ते बघून हे सगळं काय झालं, कोणी केलं असं म्हणत सगळ्या गावकऱ्यांना बोलते. तो सगळा प्रकार बघून ती नवीन नवरी देखील रडायला लागते. मात्र वच्छी तिला गप राहायला सांगते आणि तिची घरभरणीसाठी तयारी करायला जाते. वच्छी ते उधळून दिलेलं माप पुन्हा व्यवस्थित करून तिला आत यायला सांगते. इथे वाड्यावर दत्ताला लागलेलं असतं, पण छायाला तिच्या लग्नाचीच पडलेली असते. तिला अण्णांनी सांगितल्याप्रमाणे तिचंच लग्न ठरवणार आहे असं वाटतं. त्यावर इंदू तिच्यावर खूप चिडते. तेवढ्यात नाथा तिथे येतो आणि अण्णा, रघु आणि नेने वकील एकत्र बसले आहेत असं सांगतो. तिथे रघु अण्णांना वच्छीचा कायमचा बंदोबस्त करतो असं सांगतो. त्यावर अण्णा नेने वकिलांना पौर्णिमेच्या आधी माधवसाठी स्थळ बघायला लाग म्हणून सांगतात. दुसऱ्या दिवशी छाया पांडूला चहा आणायला सांगते. छायावर अभिरामसोबत लग्नात लागणाऱ्या गोष्टींची यादी करत असते आणि ती माधवला माझ्या लग्नात अण्णा खूप खर्च करणार आहेत असंही सांगते. छायासाठी घेऊन गेलेला चहा पांडू स्वतःच पिऊन घेतो. ते बघून छाया त्याला मारायला म्हणून जाते आणि खाली आल्यावर अण्णा तिथे येतात आणि मी पौर्णिमेच्या आधी माधवचं लग्न लावणार आहे असं सांगतात. मात्र या लग्नासाठी माधव तयार होईल का? छाया आता काय करेल हे बघण्यासाठी पाहत रहा Ratris khel chale 2 सोमवार ते शनिवार रात्री 10:30 वाजता फक्त झी मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.
Download the ZEE5 app now.